नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्रावण महिन्यात महादेवांना प्रिय असलेल्या बेलपत्राचे उपाय करून पहा. सकाळ संध्याकाळ बेलाच्या झाडाचे दर्शन घेतल्याने सर्व पापांचा नाश होतो. बेल आणि पांढरी रुई एकसाथ लावल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते. सोमवारच्या दिवशी बेलाची पाच पाने शिवलिंगावर अर्पण करा आणि ती बेलाची पाने परत आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीत ठेवा. असे केल्यास धनाची कधीही कमी होणार नाही. महादेवांना अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने सर्व रोग नाहीसे होतात. बेलाच्या झाडाखालून फिरल्याने पापमुक्ती होते व अभिषेक केल्या आपण शिवलिंगावरती अभिषेक केल्याने ते पाणी घरी येताना रिकामा तांब्या आणू नये. ते पाणी आणल्यावरती ते जल आपण पिवावं. मग आपल्या आरोग्याविषयी जी बिमारी असेल, कोणाला BP, कोणाला शुगर, काही वगैरे त्रास असेल तर तो त्रास नाहीसा होतो. हे उपाय तुम्ही नक्की करून बघा श्रावण महिन्यामध्ये. आणि बेलाच्या झाडाला रोज संध्याकाळी दिवा लावल्यावरती लक्ष्मीची प्राप्ती होते. तर हे उपाय नक्की करून बघा, आपल्या आयुष्यात नक्की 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 खूप चांगलं होईल. श्री स्वामी समर्थ.